देगलूर तालुक्यातील इब्राहिमपूर/अल्लापूर येथे खंडोबा यात्रेनिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. नमस्कार. देगलूर तालुक्यातील इब्राहिमपूर/अल्लापूर येथील श्री खंडोबा देवस्थान यात्रेच्या शुभ मुहूर्तावर श्री बालाजी पाटील मित्र मंडळ इब्राहिमपूर/अल्लापूर यांच्या वतीने एका भव्य क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम टॉर्च दळून सामन्याची सुरुवात करण्यात आली आहे. या क्रीडा स्पर्धेमुळे परिसरातील क्रिकेटप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या सामन्यासाठी आकर्षक बक्षीस देण्यात आले आहे. या सामन्यामध्ये अल्लापूर क्रिकेट टीमनी सर्वप्रथम पारितोषिक पटकावल्यामुळे या टीमला 7000 रुपये प्रथम बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी प्रथम पारितोषिक म्हणून 7000, तर द्वितीय पारितोषिक 3100 रुपये आणि मॅन ऑफ the match 1100, best batsman 1100, best bowler 1100 ठेवण्यात आले होते. हा रोमांचक सामना आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोज रविवार सकाळी 10 वाजता इब्राहिमपूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी समस्त गावकरी मंडळी इब्राहिमपूर/अल्लापूर यांनी या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले होते. यावेळी इब्राहिमपूर आणि अल्लापूर गावातील तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिक आणि क्रिकेटप्रेमींना या सामन्याला आवर्जून उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे आवाहन संयोजक समितीने केले होते. A1 24x7 news live साठी मारुती वडजे, उंद्रीकर.